हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होईल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. मार्गशीर्ष महिन्यात आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, परंतु आज मी तुम्हाला एकदम म्हणजे प्रभावशाली सेवा सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीची प्रभावशाली सेवा. ही सेवा आपल्या केंद्रातली आहे, आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला ही सेवा दिलेली आहे. तर लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, तर लक्ष्मी प्राप्तीची ही अतिशय प्रभावशाली सेवा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात कोणकोणत्या दिवशी करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, shreeyantraवर आपल्याला ही सेवा करायची आहे. shreeyantra तुमच्या घरात नसेल तर कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी आहे. महिलांनी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका. लक्ष्मी प्राप्तीची अतिशय ही प्रभावशाली सेवा कशी करायची याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असला आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असला आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला तर शेअर नक्की करा. म्हणजे कसं होईल की लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण करणार आहोत तर इथं सुद्धा करतील, तर आपला जसा फायदा होणार आहे, लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे, आपल्या घरात सुख समृद्धी येणार आहे, तशाच पद्धतीने इतरांच्या सुद्धा आयुष्यात येणार आहे. तर लक्ष्मी म्हणजे काय, तर पैसा. फक्त पैसाच नाही, तर लक्ष्मी म्हणजे काय, ती फक्त पैसा घेऊन येते का? पैसा, धन सगळं काही ती घेऊन येते, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती सुख समृद्धी घेऊन येते. जर आपल्या घरात लक्ष्मी असेल तर आपल्या घरात आपल्याला कशाचीच कमतरता भासत नाही, आपल्या घरात वादविवाद काहीच होणार नाही. फक्त आपल्या घरात लक्ष्मी कायम राहायला पाहिजे. ती म्हणजे आज आली आणि उद्या निघून गेली असं नको व्हायला. बऱ्याच वेळा काय होतं, लक्ष्मी बांधली जाते असंही होतं, म्हणजे अचानक आपल्याला आर्थिक समस्या उद्भवू लागतात. तर हे काय होतं की आपली लक्ष्मी बांधली गेलेली असते, ती आपल्याला नाराज होऊन निघून गेलेली असते. तर आता हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि माता लक्ष्मीची सेवा करत असताना भगवान विष्णूंची सुद्धा आपण सेवा करत असतो. तर असं हे shreeyantra आहे. म्हणजे shreeyantra म्हणजे काय, तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं हे आसन आहे. जेव्हा आपण shreeyantraवर कोणती तरी सेवा करतो तर त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा होत असते. आणि मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. या महिन्यात आपण तिची सेवा करतो. तर या महिन्यात जर तुम्ही अशा पद्धतीने shreeyantraवर सेवा केली तर बघा तुम्हाला पैशांच्या कधीही समस्या भासणार नाही. या महिन्यातच आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर कोणत्या दिवशी करायच्या वगैरे मी सगळं सांगते तुम्हाला. तर सगळ्यात आधी तुमच्या घरात shreeyantra असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे shreeyantra तांब्याचं असेल, पितळी असेल, पंचधातूचं असेल किंवा तुमच्याकडे प्लास्टिकचं असेल shreeyantra तरी सुद्धा चालेल.
काही हरकत नाही, कसंही shreeyantra तुम्ही घेऊ शकता. आणि काहीच नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एक श्रीयंत्राचं प्रतीक म्हणून सुपारी घेऊ शकता. जर आता तुमच्याकडे नसेलच आणि जर नसेल तुम्हाला आणायची इच्छा असेल तर तुम्ही आणू सुद्धा शकता. म्हणजे अजून मार्गशीर्ष महिना आत्ताच सुरू झालेला आहे, अजून बराच अवधी आहे आपल्याकडे, तर तुम्ही नवीन shreeyantra सुद्धा आणू शकता. अगदी छोटंसं आणलं तरी चालेल, आपल्या केंद्रात काही महाग येत नाही, तर तुम्ही छोटंसं shreeyantra नक्की आणू शकता. तर आता आपल्याला श्रीयंत्रावर सेवा करायची आहे, तर ती सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. आता काय करायचं, तुम्हाला जो अभिषेक आहे तो सकाळीच करायचा आहे. सेवा तुम्ही कधीही करू शकता, फक्त अभिषेक सकाळी करा जेव्हा आपण देवपूजा करतो. तर तुम्हाला shreeyantra घ्यायचं आहे आणि shreeyantra तुम्हाला एका तांबडात ठेवायचं आहे. आणि shreeyantra ठेवल्यानंतर तुम्हाला त्यावर शुद्ध पाण्याने किंवा तुम्हाला हळदीचं पाणी करायचं असेल, गुलाबाच्या पाकळ्यांचं पाणी करायचं असेल, पंचामृत घ्यायचं असेल तुम्ही पंचामृत घेऊ शकता. कशाने तुम्ही माता लक्ष्मीच्या श्रीयंत्रावर अभिषेक करू शकता. आता अभिषेक करत असताना तुम्ही काय म्हणत अभिषेक करू शकता, मी तुम्हाला ऑप्शन देते, त्यातलं तुम्हाला जे सोपं वाटेल ते म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. ललिता पंचक स्तोत्र एक वेळा, ललिता सहस्रनाम स्तोत्र एक वेळा, श्री सुक्तम एक वेळा किंवा सोळा वेळा, कमलात्मक मंत्र एक वेळा किंवा सोळा वेळा, षोडशी मंत्र एक वेळा किंवा सोळा वेळा. हे मंत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. सगळी सेवा नित्यसेवामध्ये आहे. आता तुम्हाला जे जे शक्य होईल ते म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. काही तुम्हाला नाही येणार, आता काही गोष्टी येतील काही नाही येणार, तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊ शकता आणि अभिषेक करू शकता. आणि श्री सुक्तम तर एकदम सोपं आहे, फक्त श्री सुक्तम म्हणून जरी अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. अभिषेक झाल्यानंतर shreeyantra छानपैकी पुसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते पिवळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचं. एक डिश घ्यायची किंवा एक स्टँड येतं बघा, त्या स्टँडवर तुम्हाला पिवळं कापड ठेवायचं आहे. पिवळ्या कापडावर shreeyantra ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही पुसून ती जागेवर ठेवणार. तर त्यानंतर तुम्हाला पांढऱ्या रंगाचं फूल श्रीयंत्राला अर्पण करायचं आहे आणि यानंतर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं. आता अभिषेक सकाळी केला, कुंकुमार्चन तुम्ही दिवसभरातनं कधीही करू शकता, फक्त अभिषेक सकाळी करायचा आहे. आता कुंकुमार्चन करत असताना आपल्याला काय म्हणायचं असतं, कुंकुमार्चन करत असताना हे दोन बोटं घ्यायची, हा जो करंगळी शेजारचा बोट आहे तो घ्यायचा आणि अंगठा घ्यायचा. या दोन बोटांमध्ये कुंकुमार्चन करायचं असतं, म्हणजे कुंकू घ्यायचा आणि लक्ष्मीला आपल्याला वाहायचं असतं. कुंकू घेताना केमिकलयुक्त घेऊ नका, आपला जो ऑर्गॅनिक येतो तोच घ्या. आणि कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला मी ज्या ज्या गोष्टी सांगेल त्या तुम्हाला म्हणायच्या आहे, त्यापैकी किंवा तुम्ही एखादं म्हटलं तरी सुद्धा चालेल, सगळंच म्हणायला पाहिजे असं काही नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, कुंकुमार्चन कधी करायचं? मार्गशीर्षचा संपूर्ण महिना तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा अभिषेक सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला जे दिवस सांगते ते दिवस तुम्ही करा. मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पंचमी किंवा पौर्णिमेला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्यात जेवढी पंचमी येईल, अष्टमी येईल, मंगळवार येईल, किंवा पौर्णिमा येईल तुम्ही करू शकता, दिवसभरातनं कधीही करू शकता. किंवा तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिना करायचा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. shreeyantraला इतकं महत्त्व का दिले गेलं आहे? कारण shreeyantraवर एकशे आठ पाकळ्या आहेत. एकशे आठ पाकळ्या म्हणजे काय? एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मींचं स्वरूप त्यावर विराजमान आहे. सौभाग्यलक्ष्मी, संतती लक्ष्मी, समृद्धी लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी अशा अनेक एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी त्या shreeyantraवर विराजमान असतात. म्हणून आपण जेव्हा shreeyantraवर काहीतरी सेवा करतो, कुंकुमार्चन करतो, तर त्यावेळेला आपल्याला त्या त्या लक्ष्मींचं आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणजे संतती लक्ष्मी म्हणजे आपल्या संततीला काही होत नाही, आपल्या संततीचं आरोग्य चांगलं राहतं, आपल्या मुलांना चांगलं भविष्य मिळतं, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांची प्रगती होते. समृद्धी लक्ष्मी समृद्धी घेऊन येते. संतान लक्ष्मी आपल्याला संतान प्राप्तीचं सुख देते. सौभाग्य लक्ष्मी आपल्याला सौभाग्य प्राप्त करून देते, म्हणजे आपल्या पतींचं दीर्घायुष्य वाढतं आणि आपल्या पतींना काही होत नाही. अशा या एकशे आठ लक्ष्मींचं आपण कुंकुमार्चन करत असतो. आता कुंकुमार्चन करत असताना काय काय म्हणायचं? श्री सुक्तम एक वेळा किंवा सोळा वेळा, ललिता सहस्रनाम स्तोत्र एक वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, नवार्ण मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा. आता मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. आता यातलं तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला कुंकुमार्चन करत, म्हणजे जे जे मी तुम्हाला सांगितलं ते म्हणायचं आणि त्याने कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा तुम्हाला त्यातलं जे जे शक्य असेल ते म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करा, किंवा सगळं म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्ही मंत्र म्हणून करणार तर असं आपल्या केंद्रात कॅल्क्युलेटर येतं बघा, एक दोन तीन चार, म्हणजे माळ घ्यायची आपल्याला गरज पडत नाही. एक वेळा झालं की एक प्रेस करायचं, दोन वेळा झालं की परत एकदा प्रेस करायचं. अशा पद्धतीने तुम्ही एकशे आठ वेळा सुद्धा म्हणून म्हणजे मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा श्रीसूक्त म्हणून करू शकता. तर आता हे झालं कुंकुमार्चन. आता दिवसभरात कधीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता हे झालं कुंकुमार्चन करणं आणि अभिषेक करणं. आता आपल्याला सेवा काय करायची आहे? सेवा फक्त तुम्हाला matalaxmi भगवान विष्णूंच्या समोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि सेवा करायची. आणि जेव्हा पण तुम्ही अभिषेक करणार किंवा कुंकुमार्चन करणार त्यावेळेला सुद्धा धूपदीप तुम्हाला लावायचा आहे. आता सेवा करत असताना तुम्हाला एक वेळा श्री स्वामी स्तवन, एक वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राची माळ करायची आहे किंवा ते कॅल्क्युलेटर मी तुम्हाला दाखवलं त्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा सोळा वेळा, एक माळ विष्णू गायत्री मंत्र किंवा सोळा वेळा, एक माळ कुबेर मंत्र एक वेळा किंवा अकरा वेळा, नवार्ण मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, श्री सुक्तम व्यंकटेश स्तोत्र एक वेळा आणि व्यंकटेश स्तोत्र झाल्यानंतर विष्णू सहस्रनाम याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आता ज्या ज्या सेवा मी सांगितल्या त्या सेवा तुम्ही जे जे दिवस मी तुम्हाला सांगितलं, मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पंचमी, पौर्णिमा, त्या दिवशी सुद्धा तुम्ही या सेवा करू शकता किंवा संपूर्ण तुम्हाला महिनाभर करायचं तर महिनाभर करू शकता. आणि जर तुम्हाला बाकीच्या सेवा दररोज नित्यनियमाने नाही शक्य झाले तर एवढा संपूर्ण महिना विष्णू सहस्रनाम पठण करून बघा. विष्णू सहस्रनाम स्तोत्र संपूर्ण महिनाभर तुम्ही जर पठण केलं, फक्त म्हणजे वीस ते पंचवीस मिनिटं याला पठण करायला लागतं, जास्तीत जास्त अर्धा तास लागेल. इतकं प्रभावशाली आहे, तुम्ही करून बघा. जेव्हापासून मी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायला सुरुवात केली तर मला अनेक बदल दिसले आहेत. आणि ज्या घरात विष्णू सहस्रनामाचं पठण होतं या स्तोत्राचं, त्या घरातनं लक्ष्मी माता कधीही जात नाही, पैशांची चणचण भासत नाही, सुख समृद्धी आपल्या घरात राहते. कोणतंही म्हणजे कोणाच्याही घरात आरोग्य खराब होत नाही, आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहतं, घरात लक्ष्मी नांदते, घरात कटकटी होत नाही, सगळ्या गोष्टी आपल्या घरात चांगल्या होत असतात. म्हणून विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला ज्या ज्या दिवशी शक्य असेल किंवा मार्गशीर्ष महिन्यात जितके दिवस शक्य असेल तितके दिवस याचं पठण नक्की करा. आता कुंकुमार्चन करत असताना महिला करतील, अभिषेक करत असताना महिलांनी केलं किंवा पुरुषांनी केलं तरी सुद्धा चालेल. आणि ज्या सेवा मी सांगितल्या तुम्हाला जर सगळ्या सेवा करायच्या, आता महिला म्हणतील की ताई आता एवढ्या सेवा आम्ही करायचं का, आम्हाला वेळ मिळेल का, बाकीच्या पण सेवा असतात, आपल्या महाराजांची नित्य सेवा असते, कुलदेवीची सेवा असते. तर काय करायचं सगळ्यांनी मिळून, म्हणजे स्वामी स्तवन एकाने म्हटलं, मुलं मोठी असतील तर मुलांना सांगा, मुलं लहान असतील तर तुम्ही पती पत्नी मिळून करू शकता. आता दिवसा महिलांनी जर स्वामी स्तवन एकमाळ स्वामींची केली म्हणजे अर्ध्या सेवा तुम्ही सकाळी करून घेतल्या आणि सायंकाळी तुमचे मिस्टर आले ऑफिसवरून, त्यांना तुम्ही अर्ध्या सेवा सांगू शकता, म्हणजे दोघं मिळून सुद्धा तुम्ही करू शकता. करून बघा, इतकी म्हणजे लक्ष्मीप्राप्तीची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आपल्या गुरुमाऊलीने आपल्याला इतका छान मार्ग दिलेला आहे, या मार्गावर आपल्याला फक्त चालायचं आहे आणि सेवा केल्याशिवाय काहीही मिळणार नाही. उपाय करा, सगळं सगळं करा, परंतु सेवेला महत्त्व द्या. जोपर्यंत आपण सेवा करणार नाही तोपर्यंत काहीच मिळणार नाही. आणि ही इतकी सुंदर सेवा आहे, दरवर्षी मी सेवा करत असते म्हणून मी तुम्हाला सांगते. मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना, सगळ्या महिलांना रिक्वेस्ट करते की तुम्ही या सेवा नक्की करा, करून बघा. लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावशाली सेवा, तुम्हाला पैशांची कधीही चणचण भासणार नाही. तुम्ही एक महिना करून बघा, किंवा मी जेवढे दिवस सांगितलं तुम्हाला, मंगळवार शुक्रवार जे जे लक्ष्मीचे प्रिय दिवस आहेत त्या दिवशी करा, बघा तुम्ही, तुम्हाला इतके छान रिझल्ट मिळणार आहे, इतकी सुंदर सेवा आहे. तर ही सेवा नक्की करा सगळ्यांनी, आणि कोण कोण करणार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या facebook पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.